नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील bailgada प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं मानाचं हिंदकेसरी मैदान, pedgav hindkesari मैदान येत्या एकवीस जूनला मित्रांनो ओपनचं मैदान आहे आणि बावीसला आदतचं मैदान आहे. तर मित्रांनो, दोन्ही मैदानाला तुफान अशी गर्दी होईल, कारण मित्रांनो मानाचं ओरिजिनल हिंदकेसरी मैदान आहे. आणि मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला नक्कीच दिसतील. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या ओपन मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे आता व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नक्कीच सर्वच मित्रांनो पैरे टॉपचे होतील. आणि मित्रांनो, मैदानाचं लोकेशनसुद्धा जेव्हा मैदान येईल तेव्हा मित्रांनो मी नक्कीच सांगेल कसं जायचं, कारण ब-, बहुतेक bailgada प्रेमींना लोकेशन माहिती नाही, तर लोकेशनसुद्धा टाकेन. तर चला बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा. तर मित्रांनो, या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय रणवीर राहुलभाई पाटील आडवली आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्यासोबत असू शकतो वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, राहुलदानी सांगितलं सुद्धा आहे की मोठ्या मैदानात हा पायरा तुम्हाला, अ, लवकरच बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या pedgav hindkesariच्या एकवीस तारखेच्या या हिंदकेसरी मैदानात ही इवन जोडी आपल्याला नक्कीच पाळताना दिसू शकते. या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं, कारण मित्रांनो mathurला सुद्धा स्पीड आहे आणि सर्जासुद्धा वेगाचा शेवट आहे. नक्कीच मित्रांनो ही गाडी पळली तर गुलाल घेऊ शकते. अ, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला बघायला मिळू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय कारुंडेकरांचे आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत असू शकतो छत्रपती संभाजीनगरची आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, जेव्हा जेव्हा ही जोडी पळले तेव्हा तेव्हा या जोडीने फायनलचा गुलाल तर घेतला आहे, परंतु एक नंबर देखील केला आहे. जबरदस्त असं स्पीड आहे मित्रांनो लखनला आणि चिक्याला. जेव्हा जेव्हा ही जोडी पडली तेव्हा तेव्हा ही जोडी टॉप पडले आणि मोठ्या मैदानामध्ये दोन्हीसुद्धा मालक या जोडीचं नियोजन करत असतात. त्याच्यामुळे pedgav hindkesari एकवीस तारखेला हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय अमित शेठ भांडले यांचा घरचा साज वन बी एच के फ्लॅटचा मानकरी शंभू आणि त्याच्यासोबत शकतो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा, ज्या नंदीची सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे असा चिमण्या. मित्रांनो, चिमण्या आणि शंभू हा घरचा साज मित्रांनो आपला या मैदानात नक्कीच पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी मित्रांनो अमित शेठ यांच्या धावणीला आहेत आणि नक्कीच ही जोडी पाळली तर नक्की ही सुद्धा जोडी मित्रांनो गुलाल घेऊ शकते. भरपूर असे टॉपचे नंदी येतील या मैदानात, परंतु मित्रांनो हा सुद्धा जोड टॉपचाच आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या pedgav hindkesari मैदानामध्ये दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि त्याच्यासोबत असू शकतो मित्रांनो विठ्ठलनानांचा विठ्ठलनानांचा चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा तेजा. मित्रांनो, भुंगासुद्धा बिनजोड गाजवतोय घाटावरती सुद्धा. मित्रांनो, आत्ता एक मैदान मित्रांनो भुंगाने गाजवलं होतं, भुंगा आणि मेहरबानने एक नंबर केला होता. आणि मित्रांनो मुंबईमध्ये तर फुल फॉर्ममध्ये आहे भुंगा. आणि मित्रांनो भुंगा आणि तेजा दोन्हीसुद्धा नंदी विठ्ठलनानांच्या नियोजनातच आहेत, त्याच्यामुळे pedgav hindkesariला कदाचित हा जोड आपला पलताना दिसू शकतो. भुंगाला सुद्धा तुफान स्पीड आहे आणि मित्रांनो तेजाला सुद्धा तुफान स्पीड आहे, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय दोन हजार चोवीस हंगाम मित्रांनो तुफान गाजवलेला असा मानगरकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत मित्रांनो असू शकतो साताऱ्याच्या आनबान शान सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो आपलं माहितीच आहे बलमा एक महिना आरामावरती आहे, परंतु pedgav hindkesari मैदानासाठी या मैदानात शंभर टक्के मित्रांनो बलमा येईल आणि टॉपचं मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळे नक्कीच मित्रांनो बलमासुद्धा चांगला आणि टॉपचा कमबॅक करेल. वादळ आणि बलमा हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या हिंदकेसरी मैदान दिसू शकतो. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत, दोघांनासुद्धा मित्रांनो टॉपचा स्पीड आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय दुखापतीतून कमबॅक करून स्वाभिमानी केसरी मैदान गाजवणारा बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासुद्धा असू शकतो दोन हजार पंचवीसचा कोरेगाव हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी स्वराज एट फाय फाय. मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या हिंदकेसरी मैदानामध्ये दिसू शकतो. राजाने सुद्धा टॉपचा कमबॅक केला आहे आणि मित्रांनो स्वराजने सुद्धा जे मैदान मित्रांनो जे जी मैदान होतात ती ती मैदान मित्रांनो स्वराज गाजवत आहे, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. नक्कीच टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा राजाला आणि स्वराजला जर सोबत पडलं तर कसा स्पीड लागेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला बघायला मिळू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय विदर्भ एक्सप्रेस महाराज, ज्याची सध्या चर्चा मित्रांनो चालू आहे आणि त्याच्यासुद्धा असू शकतो उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा अर्जुन. मित्रांनो महाराजला सुद्धा जबरदस्त स्पीड आहे. bakasur मित्रांनो एक नंबर केला होता महाराजने आणि अर्जुन तर मित्रांनो प्रत्येक मैदानामध्ये गुलाल गुलाल घेतोय. आणि मित्रांनो उर्मिलाताई गायकवाड यांची हिंदकेसरी गाडा मालकीण होण्याची इच्छा लवकरच मित्रांनो अर्जुन पूर्ण करेल. अर्जुनमध्ये तेवढी क्षमता आहे, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या pedgav hindkesari मैदानात दिसू शकतो. महाराजला सुद्धा मित्रांनो तुफान स्पीड आहे, तो सुद्धा मित्रांनो या मैदानात शंभर टक्के येईल. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरीचा मानकरी द्वारलेचा हारणे आणि त्याच्यासुद्धा असू शकतो महान भारत केसरी आणि मित्रांनो bailgada क्षेत्रातील युवा पिढीला bailgada क्षेत्राचं वेड लावणारा सुंदर बॉस बॉस आणि हारण्या मित्रांनो ए वन जोडी आपला नक्कीच या pedgav hindkesari मैदान दिसू शकते. महान भारत केसरीला मित्रांनो थारची मानकरी ठरली जोडी तुफान अशी पळते आणि नक्कीच हिंदकेसरी मैदानात मित्रांनो सुंदर बॉस आणि हरण्या तुफानाचा स्पीड लावतील, कारण मोठ्या मैदानामध्ये टॉपमध्ये पळतात मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी, त्याच्यामुळे हा सुद्धा संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा दिवाण्या आणि त्याच्यासोबत असू शकतो बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार ओमकारदा यांचा कालीज आणि जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो, हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. पिस्टनने आणि छोट्या पिस्टनने मित्रांनो आत्ताच मागे झालेल्या मैदानामध्ये एक नंबर केला आहे. पिस्टनसुद्धा फुल मित्रांनो फॉर्ममध्ये आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघता शाकीर पठाण यांचा घरचा साज सम्राट आणि राजा ज्या जोडीने वडगावचा पाच लाखाचं मैदान होतं त्या मैदानात देखील एक नंबर केला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जेव्हा तीन लाखाचं मैदान झालं त्या मैदानात देखील एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा घरचा साजच आपल्या मोठ्या मोठ्या मैदानामध्ये यापुढे सुद्धा मित्रांनो दिसेल. mathur मित्रांनो मागे राजाचा पायरा झाला होता तेव्हा सुद्धा मित्रांनो mathur ला चांगली अशी साथ दिली होती राजाने. आणि मित्रांनो या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो नक्कीच हा घरचा साज आपल्याला दिसू शकतो. दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय पिस्टन बावीस अकरा या दावणीतील जगदीश बापू शिंदे असतील, ओमकारदांचं नाव कायम टॉपला ठेवणारा सोन्या बावीस अकरा आणि त्याच्यासोबत असू शकतो पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो याच्या आधी सुद्धा ही जोडी मला वाटते पल्ले आहे, तुफान असा स्पीड आहे या जोडीला आणि दोन्ही सुद्धा टॉपचे नंदी आहेत. हा सुद्धा मित्रांनो संभावित पायरा आपला दिसू शकतो. आणि मित्रांनो दोन हजार पंचवीस आणि चोवीसमध्ये सोन्यात चांगल्याच मित्रांनो चांगला असा उजेडात आला आहे, टॉपमध्ये पळतोय मित्रांनो. तसंच मित्रांनो कॉकटेलसुद्धा प्रत्येक सीझनला टॉपलाच असतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघता अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी घोटचा छोटा सर्जा आणि आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur, महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी मित्रांनो आपल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात मित्रांनो नक्कीच आपल्याला दिसू शकते. मागे बिंजोडला मित्रांनो या जोडीची हार झाली होती, परंतु त्याच्या आधी कित्येक असे विजय मराठवाडा केसरी असतील, मराठवाडा केसरी असेल, तसेच मित्रांनो अशा अनेक मैदानांमध्ये या जोडीने एक नंबर केला आहे आणि मोठ्या मोठ्या मैदानात मित्रांनो या जोडीचं नियोजन होतंच. त्याच्यामुळे bakasur आणि सर्जा ही एवन जोडी आपला कदाचित या पेडगाव हिंदकेसरी मैदानात मित्रांनो दिसू शकते. तुफानाचा स्पीड आहे या जोडीला. तर मित्रांनो हे आहेत काही एकवीस तारखेच्या ओपन मैदानातील काही संभावित पैरे. मित्रांनो आदतची सुद्धा एक संभावित पैऱ्यांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत थोड्या दिवसात येईल. आणि मित्रांनो पाऊस असल्यामुळे मैदानं कमी आहेत, त्याच्यामुळे नियोजनसुद्धा मालकांचं लवकर असेल. तर कसे वाटले व्हिडिओ, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.